कारण तब्बल 8 दिवसानंतर महाड इथं 2 बसेसचे सांगाडे कुठे आहेत याचा माग काढण्यात नेव्हीला यश आलंय. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मृत्युंजय, नेमके कुठे हे सांगाडे सापडलेत किंवा आढळले?
रेश्मा, महाड घटनेचे 8व्या दिवशी नेव्हीला यश मिळालेलं आहे. हे जे दोन एसटीचे बस बेपत्ता झाले होते त्यांचे जे अवशेष आहेत ते मिळालेले आहे.
हम्म
जिथे आपण Bridge पाहतो ते Bridge पासून 170 मीटरच्या दुरीवर एक बस आहे आणि 200 मीटरच्या दुरीवर दुसरा बस आहे.
हम्म हम्म
याच्यापूर्वी काही अवशेष मिळाले होते, काही पार्ट्स मिळाले होते बसचे, पण लास्ट 3-4 दिवसापासून जे नेव्हीचे डायव्हर्स होते ते पाण्यात आत जाऊन ते हे डिटेक्शन करत होते आणि त्यांना आज सकाळी यश मिळाला आणि त्यांना बसचे लोकेशन माहीत पडली आणि त्याने कन्फर्म केला की हे पूर्ण बस आहे पण डॅमेज बस आहे.
हम्म
पण आता हा सध्या पाण्यात आहे, तर या बाहेर काढण्यासाठी क्रेनचा मदत घेतला जाणार आहे.
हम्म हम्म
याच्यासाठी मोठा जो क्रेन आहे त्याला मागितलं गेलं आहे. जे कलेक्टर आहे त्यांनी आदेश दिला आहे की यामध्ये जे काही संसाधन पाहिजे ते दिलं पाहिजे, ते देणार आहेत.
बरं.
पण नेव्हीला हा 8व्या दिवशी यश मिळालेला आहे. सध्या NDRF ची टीम आणि नेव्हीची टीम या स्पॉटवर आहे, 170 मीटर दुरीवर आहे.
हम्म हम्म बरं.
आणि याच्यापूर्वी एक अंदाज होता की जो बस आहे ते Bridge ते 1 किलोमीटरच्या अंतरावर असेल असा एक अंदाज होता, पण डायव्हर्सने एक एक जे परिसर होता पाण्यात जाऊन ते डायव्हर्सने शोधून काढला आणि त्यांना बसचे अवशेष मिळाले.
निश्चित.
तर पहिला बस 170 मीटर दुरीवर आणि दुसरा 200 मीटरच्या दुरीवर मिळाला.
हम्म हम्म नक्कीच मृत्युंजय, शोधकार्याला मोठं यश मिळताना दिसतंय असं दिसतंय. मृत्युंजय, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.